आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुरंदरच्या लाल मातीचं भूषण असणाऱ्या आणि उत्कृष्ट आयोजन आणि नियोजनासाठी प्रसिद्ध असलेल्या पुरंदर केसरी कुस्ती स्पर्धा यंदा रविवारी दहा आणि सोमवारी अकरा मार्च रोजी सासवडच्या करे काठावरील नगरपालिकेच्या भैरवनाथ कुस्ती स्टेडियम येथे रंगणार आहेत. यावर्षी स्पर्धांचे हे सतरावे वर्ष असून पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने आणि सासवड येथील पुरंदर नागरी सहकारी पतसंस्था आणि पुरंदर तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीनं सहकार महर्षी स्वर्गवासी नामदार चंदूकाका जगताप यांच्या स्मरणार्थ पुरंदर हवेलीचे आमदार संजय चंदूकाका जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती कुस्तीगीर संघाचे सचिव पैलवान रवींद्र पंत जगताप यांनी दिली आहे. रविवारी दिनांक दहा मार्च रोजी सकाळी नऊ वाजता भैरवनाथ कुस्ती स्टेडियम येथे महिलांची वजन घेण्यात येणार असून दुपारी चार वाजता या स्पर्धांचं उद्घाटन होणार आहे. सोमवारी दिनांक अकरा मार्च रोजी अंतिम सामने झाल्यानंतर बक्षीस वितरण होणार आहे. या प्रसंगी कुस्ती क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या ज्येष्ठ मल्लाला राज्यस्तरीय आद्य क्रांतिकार राजे उमाजी नाईक केसरी आणि पुरंदर हवेली मतदारसंघातील कुस्ती क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या मल्लांना मल्हार केसरी पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. यापूर्वी हिंदकेसरी पैलवान मारुती माने, पैलवान गणपतराव आंदळकर, पैलवान श्रीपती खंचनाळे, पैलवान हरिश्चंद्र बिराजदार, पैलवान दादू चौगुले, पैलवान उत्तमराव पाटील, पैलवान चंद्रहार पाटील, पैलवान दीनानाथ सिंह, माजी खासदार पैलवान अशोकराव मोहोळ आदी ज्येष्ठ मल्लांना राज्यस्तरीय आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक केसरी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. तसेच दोन हजार तेवीस हे महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख यांचा विशेष गौरव करण्यात येणार आहे. तसेच राष्ट्रीय पातळीवर चमकदार कामगिरी केलेल्या पुरंदर हवेली मतदारसंघातील मल्लांचा सन्मान आखाड्यात करण्यात येणार आहे. प्रसिद्ध कुस्ती निवेदक पैलवान शंकरांना पुजारी हे या स्पर्धांचं समालोचन करणार आहेत, तर प्रसिद्ध हलगी बहादर आवळेबंधू आखाड्यात रंगत आणणार आहे. या स्पर्धेत पुरंदर आणि हवेली मतदारसंघातील मल्लांना सहभागी होता येणार असून त्यासाठी त्या प्रकारचे रहिवाशी पुरावे देणं बंधनकारक आहे. तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, सहासष्ट, चौऱ्याहत्तर किलो वजन गट आणि मानाचा पुरंदर केसरी किताब आणि चांदीच्या गदेसाठी खुल्या गटात स्पर्धा होणार असल्याचं सचिव रवींद्र पंत जगताप यांनी सांगितलंय. इच्छुक स्पर्धकांनी सासवड येथील श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ, श्री शिवाजी व्यायाम मंदिर, पुरंदर नागरी सहकारी पतसंस्था या ठिकाणी संपर्क साधण्याचं आवाहन पुरंदर तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीनं करण्यात आलंय. नियोजनाच्या बैठकीला जिल्हा कुस्तीगीर संघाचे पैलवान राजेंद्र जगताप, बाळासाहेब कोलते, तालुका कुस्तीगीर संघाचे पैलवान मोहन जगताप, पैलवान विनोद जगताप, पैलवान अशोक झेंडे, पैलवान अभिजित मोडक, पैलवान तानाजी काकडे, पैलवान रमेश जगताप, पैलवान भाऊ मोरे, पैलवान संतोष सोनवणे, पैलवान शरद जगदाळे, पैलवान तात्या झेंडे, पैलवान रघुनाथ जगताप, पैलवान चंद्रकांत गिरमे, पैलवान संजय क्षीरसागर, पुरंदर नागरीचे सर व्यवस्थापक अनिल उरवणे, व्यवस्थापक सतीश शिंदे, कानिफनाथ अमराळे, दीपक जगताप, प्रशिक्षक पैलवान माऊली खोपडे, आंतरराष्ट्रीय कोच पैलवान तानाजी जाधव आदी उपस्थित होते.
यंदा या आखाड्यात पुणे जिल्ह्यातील पहिले महाराष्ट्र केसरी, कर्नाटक केसरी तसेच राष्ट्रकुल पदकाचे मानकरी ज्येष्ठ मल्ल पैलवान रघुनाथ पवार यांना आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक केसरी आणि पुरंदर तालुक्यातील काळेवाडी येथील ज्येष्ठ मल्ल पैलवान सर्जेराव जगदाळे यांना मल्हार केसरी पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. रोख रक्कम, सन्मानपत्र, मानवस्त्र, स्मृतिचिन्ह असे या पुरस्कारांचं स्वरूप आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जीवनकड, सासवड.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.